नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? बघा मित्रांनो, गुड मॅनर्स या आपल्या मालिकेमध्ये आपण विविध अशा चांगल्या सवयी जाणून घेत आहोत आणि त्यांचे महत्त्व सुद्धा समजून घेत आहोत. बालमित्रांनो, तुम्हाला अनेकदा विविध कारणांमुळे बाहेरगावी जाण्याची वेळ येते, तेव्हा बहुतेक वेळा तुमची बॅग घरातील मोठी भावंडे किंवा आई बाबा भरतात, हो ना? पण त्यासाठी तुमचीही मदत असली पाहिजे. स्वतःचे कपडे, वस्तू त्यांना व्यवस्थितपणे आणून दिल्या पाहिजेत. फक्त स्वतःसाठीच्याच वस्तू नव्हे, तर कुटुंबाला बाहेरगावी ज्या गोष्टी लागतात त्यांचीही आठवण बॅग भरताना केलीत तर अजूनच छान होईल. स्वतःच स्वतःची बॅग भरायची सवय असेल तर उत्तमच. त्यामुळे अमुक गोष्ट विसरली, अमुक गोष्ट राहिली असं होणारच नाही. तुम्ही जबाबदारीने हे काम केलं तर सगळे तुमचं कौतुक करतीलच, पण मोठेपणीही ही सवय उपयोगी पडेल. अनेक गोष्टी आठवण ठेवून घ्यायच्या, त्यासाठी थोडा डोक्याला ताण द्यायचा, व्यवस्थित नियोजन करायचं, ही सवयही लागेल. तुमच्याच कामात तुमचा सहभाग असेल तर कामं विसरण्याची शक्यताही राहणार नाही. त्यामुळं ही गोष्ट आता कायमची लक्षात ठेवा की प्रवासाच्या नियोजनात सहभाग घ्यायचा आणि प्रवासात आपल्या वस्तूंची काळजी आपणच घ्यायची.